हॅलो नमस्ते सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर चला आषाढी निमित्त आपण सगळ्यांनी कापण्या बनवायच्या आहेत. तर आपली पारंपरिक पद्धतीने मी तुम्हाला कापण्या बनवून दाखवणार आहे, तर तुम्ही नक्की सगळ्यांनी ट्राय पण करून पाहिजेत. तर मी आता एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि त्या भांड्यामध्ये मी आता गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि आता हा पूर्ण वाटीभर गूळ आहे, म्हणजे जी मोठी वाटी असते आपली भाजीची, तर ती वाटी मी गूळ घेतलेला होता आणि बारीक म्हणजे तुकडे करून घेतलेले होते. आणि त्यामध्ये एकच फुलपात्र म्हणजे एक वाटी पाणी घालायचे, जो आपला फुलपात्र असतो तो. तर आणि थोडंसंच पाणी घालायचं आपल्याला, असं इतकंही जास्त पाणी घालायचं नाही, तर कापणे एकदम खुसखुशीत होणार आहेत आपले. तर तुम्ही रेसिपी नक्की पहा आणि ट्रायसुद्धा करून पहा आणि कशी वाटते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. लागणारं साहित्य तेल, सुंठ, विलायची आणि खसखस घ्यायची, खसखस तुमच्या अंदाजानुसार, आणि सोडा घ्यायचा आहे, सोडा थोडासा घ्यायचा आहे, मीठ पण चवीनुसार घ्यायचे आहे. अर्ध वाटी आपल्याला बेसन पीठ लागणार आहे आणि त्याच वाटीने तीन वाटे आम्ही गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर ही वाटी आहे ना, त्याच वाटीने तीन वाट्या आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आणि बाकीचं साहित्य आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, फक्त सुंठ बारीक करून घ्यायची. तर मी आता मिक्सरला फिरवली आणि आपली चहाच्या गाळणीने त्या त्याच थाळ्यामध्ये आपण चाळून घेतले. आता तर सगळं आता एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. तर पूर्ण ह्याचा आता एकजीव करून घेणार आहे मी. तर जे बेसन पीठ घेतलं होतं अर्ध वाटी, तेही गव्हाच्या पिठात मिक्स करायचे आणि त्यानंतर आपल्याला पूर्ण जे मीठ आणि सोडा ठेवलेला आहे, सोडाही थोडासा घालायचा आहे आणि मीठ पण अगदी नावापुरतं घालायचं आहे. पण कसं होतं, एकदम रुचकर असा पदार्थ होतो आणि गोड जरी पदार्थ असला तरी आपण मिठामुळे त्याला अगदी छान अशी चव होते, लागते म्हणजे चव. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की करून पाहत जा. आणि क गोड पदार्थामध्ये अगदी थोडंसं किंचित मीठ घालायचंच आहे, कुठलाही पदार्थ केला आपण तरी थोडंसं मीठ घालायचं आहे. तर मी आता तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि त्यानंतर आपण त्यात गरम करून तेल घातले. आता चांगलं असं मोहन घातलं ना तेलाचं, ते एकदम खुसखुशीत पदार्थ होतो. जो आपल्याला शंकरपाळी असो, क करंज करंज्याचं पीठ असो किंवा मग कापण्याचं पीठ असो, तर असं मोहन घातलं ना गरम तेलाचं तर पदार्थ खूप छान होतो, एकदम खुसखुशीत होऊन जातो. तर आता ते जरा चमच्याने घालून घ्यायचं, आपला हात नाही लावायचा आहे, आता हात लावल्यानंतर भाजण्याची शक्यता असते म्हणून. आणि गुळाचं पाणी जे केलेलं आहे तर ते आपल्याला चहाच्या गाळणीने गाळून घ्यायचे पिठामध्ये आणि अंदाजानुसार आपल्याला थोडं थोडं पाणी घालत पीठ मळायचे. तर मी आता गाळून घेतलं होतं आणि त्यानंतर पीठ मळत आहे आता मी. आणि जसं आपल्याला लागेल असं पीठ मळून घ्यायचे, म्हणजे पिठात ते पाणी घालून घ्यायचे आणि हळूहळू पीठ मळायचे. आणि जर तुम्ही गरम पाण्याचं म्हणजे जो गुळाचं पाणी आहे जे पाणी, तर ते आपण गरम असतानाच पीठ मळलं तर तुमची कापणी जी आहे ती एकदम कडक होणार आहे आणि एकदम चिवट होणार आहे, व्यवस्थित अशी होणार नाही. तर त्यासाठी आपल्याला थंड झाल्यानंतरच पीठ मळायचे. तर मी आता जसं लागेल असं काढून घेतले, गाळून घेतलेलं आहे पाणी वाटीमध्ये आणि लागेल असं अंदाजानुसार आपण पाणी घालून घ्यायचे आणि मग मस्त असा पिठाचा गोळा बनवायचा आहे. अगदी पातळही नाही आणि जास्त कडकही नाही, असा मीडियम साईजचा बनवायचा आहे. आणि थोडंसं जरा एक पाच ते दहा मिनटं आपल्याला रेस्ट करायसाठी असा गोळा ठेवून द्यायचा आहे. आता तर मी छान झाकण लावून त्याला ठेवलं होतं, पॅक एकदम पातेल्यामध्ये ठेवलं होतं, त्यामुळे छान असा गोळा झालेला आहे. आणि त्यानंतर आपण पीठ न लावताच आपल्याला लाटून घ्यायचे. तर छान असा गोळा झालेला आहे आणि आता मी त्याच्यावरती खसखस टाकून मस्त अशा कापण्या करून घेतलेल्या आहेत. तर तळून पाहतात आणि अगदी घरभर असा वास सुटला होता. तर माझी मुलगी शाळेतून आल्यानंतर मला विचारत होती, मम्मी आज काय केले तू? तर खूप सुंदर असा आणि म्हणतात ना आषाढ महिन्यातली हा पदार्थ असतो तो नक्की करून पाहावा सगळ्यांनी आणि सगळ्यांनी नक्की ट्राय करून पाहायचं आहे. आणि कसा वाटतो मला कमेंटमध्ये सांगायला विसरूच नका जाऊ. ज्या नवीन ताई आहेत त्यांनी नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचे आणि आपल्या चॅनलवरचे व्हिडिओही पाहिजेत आणि कसे वाटत नाही नक्की सांगायचे. तर एकदम सुंदर अशी मस्त कापणी झाली होती. तर मी एकदम आणि हे पदार्थ म्हणजे आपले पारंपरिक पदार्थ आहेत, तर हे आपण विसरता कामा नये आणि आपल्या पुढच्या पिढीलाही आपण असे पदार्थ नक्की शिकवायचे आहेत, जेणेकरून त्यांनीसुद्धा असे जो जो महिना असतो तर त्या महिन्यात हे पदार्थ आपल्या घरी तळलेच गेले पाहिजे. म्हणून आषाढ तळतात असं बोलतात ना. तर बघा तुम्ही माझ्या झालेल्या त्या कापण्या तुम्हीसुद्धा नक्की करून पहा आणि कसे वाटतात कमेंटमध्ये सांगा. अगदी खुसखुशीत आणि मस्त असे झालेले आहेत. तर तुम्ही एकदा ट्राय करून पहा आणि आपली आजची रेसिपी कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. लाईक कमेंट करायला विसरू नका आणि भेटूया अशा छानशा रेसिपीमध्ये. श्री स्वामी समर्थ.